नंदुरबार जिल्ह्यातल्या अक्कलकुवा तालुक्यातल्या नर्मदा नदीच्या तीरावरचे अनेक गावकरी खुशीत आहेत अतिदुर्गम असलेल्या या भागात निवडणूक आयोगाच्या प्रयत्नांमुळे इथल्या गावकऱ्यांना काल आपला मतदानाचा अधिकार बजावता आला सुमारे चौऱ्याहत्तर टक्के ग्रामीण भाग असलेल्या आदिवासी बहुल नंदुरबार जिल्ह्यात सातपुडा पर्वताला लागूनच नर्मदा नदी वाहते या भागात नागरी सुविधा पुरवणं मोठ्या जिकिरीचं अशातच नुकत्याच पार पडलेल्या लोकशाहीच्या महापर्वात इथल्या नागरिकांपर्यंत मतदानाची यंत्रणा पोहोचवणं म्हणजे मोठं आव्हान म्हणूनच तिथल्या नागरिकांपर्यंत मतदानाची सुविधा पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असलेल्या केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयोगाची कामगिरी विशेष उल्लेखनीय ठरते आयोगाच्या विशेष प्रयत्नांमुळे इथं सदुसष्ट पूर्णांक बारा शतांश टक्के इतक्या लक्षणीय प्रमाणात मतदान झालं नर्मदेकाठच्या अतिदुर्गम भागात अक्कलकुवा तालुक्यातली मतदान केंद्र येतात ही सर्व गावं सातपुडा पर्वतावर पाड्या पाड्यात विखुरलेली आहेत या वस्त्यांपर्यंत पोहोचणं सहजासहजी शक्य नाही शिवाय गावाची भौगोलिक रचनाही मोठी बिकट कुठे टेकडी कुठे उतार तर कुठे बेटासारखा चोह बाजूंनी नदीनं वेढलेला जमिनीचा तुकडा मात्र अशा स्थितीतही निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनानं इथल्या मतदान केंद्रांपर्यंत मतदान यंत्रणा पोहोचवली प्रत्येक मतदान केंद्रावर दोन दिवसाआधीच संपूर्ण यंत्रणा रवाना करण्यात आली होती शक्य होईल तिथपर्यंत वाहनानं त्यानंतर बोटीनं आणि बोटीचा मार्ग संपला तिथून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ईव्हीएम मशीन थेट अंगा खांद्यावर घेत डोंगरातील खडकाळ पायवाटेनं रस्ते तुडवत मतदान केंद्र गाठलं मतदान यंत्रणा गावापर्यंत पोहोचल्यानं मतदारांचाही उत्साह दुणावला होता पाड्यापाड्यातील मतदार कित्येक किलोमीटरची पायपीट करून मतदान केंद्रापर्यंत पोहोचले अनेक मतदार मोटार बोटीनं किंवा चप्पूच्या लहान बोटीनं मतदान केंद्रापर्यंत भल्या पहाटेच दाखल झाले युवती आणि महिलांची उपस्थिती यात उल्लेखनीय होती तर युवकांपासून वृद्ध मतदारही यात मागे नव्हते खुल्या वातावरणात मतदानाचा हक्क बजावल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं यहां पे जो हमारे ये केंद्रम पे जो मतदान करने आते हैं लोग वो बहुत दूर दूर से आते हैं यहां पे जो हमारा सुरवाणी पारा करके है वहाँ से लोग यहाँ तीन चार किलोमीटर वो पैदल चाल के बोट पॉइंट तक आते हैं फिर यहाँ मतदान करने को आते हैं और यहाँ के दूसरा फलिया के जो लोग हैं वो भी तीन तीन से ढाई तीन किलोमीटर तक रास्ता है उनका प्रवास करने का और यहाँ पे आके लोगों को लोगों ने अच्छे से मतदान किया हमारा गांव पाँच छः किलोमीटर में बिखरा हुआ बस्ती है सरदार सरोवर बांध के वाटर लेवल के पानी भरने से गाँव बिखरा हुआ इसलिए छः किलोमीटर के अंदर से गांव सब बिखरा हुआ है इसी अलग अलग पहाड़े से लोग यहाँ पे वोटिंग करने के लिए आते हैं और कुछ पहाड़े पानी भरने के कारण एक दूसरे पहाड़ी के जाने के लिए रास्ता नहीं इसलिए और होड़ी से नावड़ी से वो पार करके से बोट से वो मतदान केंद्र तक तो पहुंचते हैं हमारे आदिवासी समाज के लोग अपना अपना वोट का अधिकार मतदान का अधिकार बजाते हैं प्रत्येक नागरिकाला मतदानाचा हक्क बजावता यावा या तत्वाशी असलेली निवडणूक आयोगाची कटिबद्धता निश्चितच कौतुकास्पद आहे दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल नंदुरबार